नमस्कार, cook with meena आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे चिकन फ्राय. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर मी घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन. चिकन हे धुवून ह्याचं आळणी पाणी काढून घ्यायचं आहे. तर मी हे फोडणी करून आळणी पाणी बाजूला काढणार आहे आणि ह्याच्या नंतरची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथं चिकन फोडणी घालणार आहे. 4 चमचे तेलामध्ये मेजरमेंटच्या 4 चमचे तेल घालून मी इथे 2 कांदे मी भाजून घेतलेले आहे. हे बघा, तेलामध्ये कांदे भाजून घेतलेत. आता चिकन घालूया यामध्ये. हे बघा, ते चिकन घालूया. तुम्ही बघू शकता चिकन जे आहे ते तेलामध्ये असं भाजून घ्यायचं आहे. हे अर्धा किलो चिकन आहे, तुम्ही बघू शकता. हे असं व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे घेतलेले अर्धा चमचा हळद, ही घालूया. हे छान भाजून घेऊया. आता ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, तर मीठ घालूया. 1 चमचा मीठ घालणार आहे मी यामध्ये. गॅस मी बारीक केलेला आहे, मीडियम करते मी गॅस. आता हे असं चिकन भाजल्यानंतर आपल्याला ताट ठेवायचं आहे यावरती. हे बघा, असं ताट ठेवायचं आहे आणि ताटावर आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी ह्याच पद्धतीने शिजवते, तुम्ही देखील बनवून बघा. शिजवते. तर हे बघा, आपल्याला लागेल तसं पाणी, ताटामधलं पाणी भांड्यामध्ये घालायचं आहे. 5 मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आहे. गरम पाणीच घालणार आहे यामध्ये. जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे त्या पद्धतीने आपल्याला पाणी घेऊन यामध्ये घालायचं आहे. ते देखील हेच ताटावरचं गरम पाणी, आणि जर तुम्ही ताटावर घालणार नसाल तर बाजूचं पाणी देखील घालू शकता. ताट भरूनच असं पाणी ठेवलेलं आहे. चिकनचं पाणी सुटतंय आणि त्यामुळं चिकनला देखील छान टेस्ट येते. त्यासाठी मी असं ताटावर पाणी ठेवणार आहे. पाणी ठेव, हे बघा, याला पाणी सुटलेलं आहे, यामध्ये पाणी घालूया. तर ह्याच पद्धतीने आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि एकदा मी असंच ताट ठेवणार आहे आणि ताटावर पाणी घालणार आहे.
फ्राय चिकन बनवण्यासाठी गॅसवर मी अशी कढई ठेवून घेतलेली आहे, पॅन ठेवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता चिकनमधलं मी पाणी बाजूला केलेलं आहे. हे बघा, तर आणि जे आहे पाणी आहे, सोप आहे चिकनचा, हा मी बाजूला केलेला आहे. 3 ते 4 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. हे मेजरमेंटच्या चमच्याने घ्यायचं आहे. हे 2 आणि हे 3, तर 3 चमचे पुरे आहेत. 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये घालायचे 2 मसाले वेलदोडे आणि छोटंसं बदाम फुल आहे, हे घालूया. छान असा वास येतो यामध्ये. तमालपत्री घालायचे, अगदी 3 पानं मी घेतले. हे बघा, हे असे तोडून घातलेले. 4 कांदे मी चिरून घेतलेले आहेत. 4 कांदे घ्यायचे, हे घालूया. कांदे भाजून घेऊया. तर टोमॅटो मी 3 घेतलेले, हे घालूया. टोमॅटो देखील आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. आता यामध्ये घालूया 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, तर ही देखील भाजून घेऊया. आता यामध्ये घालायचा आहे गरम मसाला 1 ते 1.5 चमचा, हा 1 आणि हा अर्धा. तर 1.5 चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. मिरची पूड घालायची, हा 1 आणि ही 1. तर मिरची पूड मी 2 चमचे घातलेले आहे. आता ही छान भाजून घेऊया. भाजून घेतलेले आहे. आता यामध्ये चिकन घालूया. हे बघा, थोडंसं पाणी मी शिल्लक ठेवलेलं आहे, ह्या सकट घालूया यामध्ये. अर्धा चमचा मीठ घालायचं. आता आपण यामध्ये कोणता असा ओला मसाला घातलेला नाहीये. आता यामध्ये 1 पळी पाणी घालायचं आहे, जे आपण चिकन मधलं काढलेलं हे घालूया. गॅस मोठा करायचा आणि चटचट शिजवून घ्यायचं आपल्याला. थोडीशी कोथिंबीर घालायची. अगदी 5 मिनिटात चिकन फ्राय तयार आहे. गॅस बंद करूया. हे बघा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा हां. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन.